नमस्कार. स्वातंत्र्यसैनिक दत्तात्रय पांडुरंग डोंबे विद्यानिकेतन, दहिवली, Karjat येथे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी दहिवली नीड केंद्राची माहे मार्चची शिक्षण परिषद संपन्न झाली. Karjat गटाचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय श्री संतोषजी दौंड साहेब यांच्या उपस्थितीत आणि दहिवली नीड केंद्राच्या केंद्रप्रमुखा सन्माननीय सौ प्रतिभा साळोखे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी ठीक 10 वाजता सदर शिक्षण परिषदेस सुरुवात झाली. डोंबे विद्यानिकेतनचे सहकारी शिक्षक श्री किरण पालवे सर यांनी सर्व उपस्थितांचे अलंकारिक शब्दसुमनांनी स्वागत केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. डोंबे विद्यानिकेतनच्या बालिकांनी आपल्या सुरेल आवाजात आणि बालवादकाच्या साथीने नमन तुला परमेशा हे ईशस्तवन, तर आज दिन हा आनंदाचा, स्वागताचा सुखद सोहळा हे स्वागतगीत सादर करून वातावरण प्रसन्न केले. प्रमुख अतिथी सन्माननीय श्री दौंड साहेब, केंद्र प्रमुखा सन्माननीय सौ साळोखे मॅडम, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, विषय शिक्षक आणि सर्व उपशिक्षक यांचे शाळेच्या वतीने यथोचित स्वागत करण्यात आले. स्वागत सोहळा आटोपून श्री किरण पालवे सर यांनी पुढील सूत्रे सौ साळोखे मॅडम यांच्याकडे सुपूर्द केली. त्यांनी पुनश्च सर्वांचे स्वागत करून शिक्षण परिषदेचे प्रास्ताविक केले. सन्माननीय श्री दौंड साहेब यांनी आपल्या अतिशय कमी कालावधीच्या कारकिर्दीत यशाचे अत्युच्च शिखर गाठल्याबद्दल त्यांचे कौतुक आणि अभिनंदन केले. त्यांनी नवोपक्रम, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, न्यायाधीश शाळा पाहणी, जलजीवन मिशन या उपक्रमांद्वारे कर्जतचे नाव राज्यात एका उंचीवर नेऊन ठेवले आहे. कर्जतचा सर्वांगीण शैक्षणिक विकास असे ध्येय असणारे, आम्हा सर्वांसाठी सदैव प्रेरणास्थान असणारे सन्माननीय श्री दौंड साहेब यांनी मार्गदर्शन करावे अशी विनंती सौ साळोखे मॅडम यांनी त्यांस केली. सन्माननीय श्री दौंड साहेब यांनी सर्वांशी हितगुज साधले. प्रत्येक उपक्रमात मिळालेले यश हे माझे वैयक्तिक नसून सर्व शिक्षकांचा त्यात वाटा आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात तर हेदवली शाळेच्या योगदानामुळे Karjat तालुक्याचं नाव महाराष्ट्रात आदराने घेतलं जात आहे. FLNच्या माध्यमाद्वारे याच आपल्या कर्जतचं नाव आपल्याला देशपातळीवर न्यायचं आहे आणि हे एक स्वप्न आहे जे पूर्ण करण्यासाठी आपण सारे मिळून 30 एप्रिल 2024पर्यंत 100% FLN पूर्ण करूया असे मत व्यक्त केले. Karjat केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय श्री मोहन पाटील सर यांनी सदर परिषदेस सदिच्छा भेट दिली. शाळेतर्फे त्यांचे यथोचित स्वागत करण्यात आले.
इयत्ता 5वी व 8वीच्या परीक्षेबाबत थोडक्यात मार्गदर्शन करून सर्वांना चांगले काम करण्यासाठी शुभेच्छा देऊन सन्माननीय साहेब आणि सन्माननीय Karjat केंद्राचे केंद्रप्रमुख यांनी सर्वांचा निरोप घेतला. तदनंतर संयुक्त अनुदान या विषयावर तमनाथ शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री म्हसे सर यांनी सखोल मार्गदर्शन केले. शालेय पटानुसार वितरित होणारे अनुदान आणि त्याची टक्केवारी अंकात मांडली. आर्थिक बाबींमध्ये पासबुक, कॅशबुक, किर्द, नमुना नंबर 4, 5, साठा रजिस्टर, शाळा व्यवस्थापन समिती ठराव आणि व्हाउचर फाईल या महत्त्वाच्या बाबी आहेत. यातील साठा रजिस्टर म्हणजे स्टॉकबुक अथवा विनियोग रजिस्टर अथवा नमुना नंबर 33 याच्या नोंदी कशा ठेवाव्या याचे उपस्थित प्रत्येक शिक्षकाला साहित्य पुरवून प्रत्येकाकडून नोंदी करण्याचे प्रात्यक्षिक करून घेतले. प्रत्येक अनुदानासाठी स्वतंत्र रजिस्टर वापरावे असेही सांगितले. त्यामुळे सर्वांनाच संयुक्त अनुदान आणि साठा रजिस्टर ही संकल्पना स्पष्ट झाली. पुढील सर्वात महत्त्वाचा विषय होता सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. दहिवली नीड केंद्र शाळेचे विषय शिक्षक श्री विष्णू साबळे सर यांनी या विषयावर अतिशय सखोल आणि उपयुक्त मार्गदर्शन केले. PPTच्या सहाय्याने त्यांनी प्रत्येक उपघटकाचे विश्लेषण केले. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन शिक्षक मार्गदर्शिका क्रमांक 1 ते 5 मधील प्रत्येक महत्त्वाच्या घटकाला स्पर्श केला. मुलांची शिकण्याची प्रक्रिया सातत्याने सुरू असते. शिक्षणातील शालेय व सशालेय अंगांचा अंतर्भाव असणारे निरंतर व सर्वंकष मूल्यमापन शिक्षणाचा काळ संपेपर्यंत चालू ठेवणे म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. यामध्ये मूल्यमापन पद्धती, ज्ञानरचनावाद, आकारिक मूल्यमापन, हेतू, साधने व तंत्रे, संकलित मूल्यमापन, हेतू, प्रकल्प व प्रकल्पाचा हेतू, मूल्ये, गाभा घटक, जीवन कौशल्ये, अतिरिक्त पूरक मार्गदर्शन, संचय नोंदपत्रक, कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, पाठ्यक्रमाचे ओघ तक्ते, NEP 2020 नुसार 21व्या शतकातील जीवन कौशल्ये, 360 डिग्री अर्थात समग्र प्रगती पुस्तक इत्यादी सर्व घटकांचे अतिशय अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. सन 2010 पासून करत आलेलो CCE आणि NEP 2020 नुसार त्यात झालेले बदल त्यांनी लक्षात आणून दिले. ऐन परीक्षा काळात मूल्यमापनासंबंधी हे त्यांचे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन सर्व शिक्षकांना दिलासा देऊन गेले. तदनंतर सौ साळोखे मॅडम यांनी शासकीय परिपत्रकाचे वाचन तसेच इयत्ता 5वी व इयत्ता 8वीच्या वार्षिक तसेच संकलित परीक्षांबाबत मार्गदर्शन केले. सोबतच इतर इयत्तांच्या संकलित परीक्षांबाबतही मार्गदर्शन केले. शेवटी डोंबे निकेतनच्या उपशिक्षिका यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि अत्यंत अभ्यासपूर्ण वातावरणात शिक्षण परिषदेची सांगता झाली.